नमस्कार माझं नाव पुष्पा आहे दिव्यांग इतर स्वागत आहे दिव्यांगांना सरकार देणार चार लाखांचे फिरते दुकान परवाना विशेष अधिकारी मुंबई दिव्यांगांनाही रोजगाराचे साधन उपलब्ध व्हावे यासाठी सरकारने पुढाकार घेतला आहे दोन हजार अठरा दोन हजार एकोणीसच्या अर्थसंकल्पात करण्यात आलेली अंमलबजावणी जोरात सुरू झाली असून बॅटरीवर चालणाऱ्या चारचाकी गाड्यांचा अपंगांना व्यवसायासाठी भेट देण्यात येणार आहेत या गाड्या चालवण्यासाठी या दिव्यांगांना वाहन चालवण्याचा परवाना देण्याची अडचणी सरकारकडून दूर केली जाणार असून यासाठी आर टी ओच्या विशेष अधिकाऱ्याची नेमणूक केली जाणार आहे राज्यात चाळीस टक्क्याहून अधिक अपंगत्व असलेल्यांना ही बॅटरीवर चालणारी चारचाकी दिली जाणार आहे दुकानाप्रमाणे शटर असलेली ही व्हॅन दिव्यांगाने विशिष्ट जागीत नेऊन उभी करता येईल तिला अगदी फिरत्या दुकानाच्या माध्यमातून आपल्याकडील वस्तूंची विक्री करून उत्पन्न मिळेल केंद्र सरकारने दिव्यांगांना वाहन परवाना देण्यासाठी घेतलेल्या नियमांचा आधार घेऊन दिव्यांगांना ही, ही परवाने दिले जाणार आहेत कोणाला मिळणार हे फिरते दुकान अठरा पंचावन ते पंचावन्न वयोगटातील दिव्यांगांना घेता येईल ज्याचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत नसेल त्यांनाच त्या योजनेचा लाभ मिळणार आहे या फिरत्या गाडीची किंमत सुमारे चार लाख रुपये असून गरजवूंना ही गाडी मोफत दिली जाणार आहे या संदर्भात लवकरच संबंधित विभागाकडून जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे धन्यवाद नमस्कार में नाव पुष्पा आहे दिव्यांग वैतल्य चॅनल मी आपका स्वागत आहे दिव्यांग पेंशन योजना में एक हजार एक सौ दस लाभार्थियों की फाइलें अटकी राज्य दिव्यांग पेंशन योजना के तहत बड़ी संख्या में पात्र दिव्यांगों को अब तक पेंशन का लाभ नहीं मिल पाया है एक दिसंबर 2019 से 7 फरवरी 2026 तक के आधिकारिक आंकड़ों के अनुसार जिले में कुल नौ हजार दिव्यांगों ने आवेदन किया जिनमें आठ का जीवन प्रमाण सफल हो चुका है इसके बावजूद एक हज़ार एक सौ दस आवेदन प्रखंड स्तर पर लंबित है जिससे लाभार्थियों में नाराज़गी बढ़ रही है आंकड़े बताते हैं कि सूर्यगढ़ा प्रखंड में स्थिति सबसे चिंताजनक है जहां कुल दो हज़ार पाँच सौ एक आवेदनों में से पाँच सौ चैंतीस आवेदन लंबित है वहीं पिंपरिया प्रखंड में नौ सौ बेचालीस आवेदनों में तीन सौ दो और हलसी प्रखंड में सात सौ सत्तानवे आवेदनों में दो आवेदन अब आवेदन अभी स्वीकृत की राह देख रहे हैं चालन प्रखंड में सभी आवेदन निपटाए, चालन प्रखंड में सभी आवेदन निपटाए जा चुके हैं और वहाँ एक भी मामला लंबित नहीं है रामगढ़ चौक में भी लगभग सभी आवेदनों को स्वीकृति मिल चुकी है वही लखीसराय सदर प्रखंड में चौदह सौ पंचानवे आवेदनों में से सिर्फ एक आवेदन लंबित रह गया है सत्यापन के लिए प्रखंड नहीं आते लागू पेंडिंग रहने के कई कारण होते हैं उसमें सबसे प्रमुख कारण है ऑनलाइन आवेदन करने के बाद आवेदन को सत्यापन करने के लिए प्रखंड कार्यालय जाना होता है आवेदक ऑनलाइन करके सत्यापन के लिए प्रखंड कार्यालय नहीं आते जिसके कारण आवेदन पेंडिंग रहता है हर साल केवायसी करना होता है के नहीं करने के कारण लाभू के खाते में पैसा नहीं जाता वंदना पांडे नोडल पदाधिकारी नाही पुष्प आहे दिव्यांग एक लक्ष चॅनल आपलं स्वागत आहे दिव्यांग मनी दिव्यांग व्यक्तींसाठीच्या रोजगाराच्या प्रशिक्षणाच्या संधी संधी वाढवणार दिव्यांग सहारा योजे योजनेअंतर्गत अपंगांना कृत्रिमवय उपकरण देणार केंद्र दिव्यांगाच्या केंद्राद्वारे अपंग श्रेष्ठ नागरिकांसाठीची विशेष दुकानं उपलब्ध करून दिली जाणार प्रत्येक दिव्यांग गटाच्या गरजेनुसार उद्योगाशी सुसंगत आणि गरजेनुसार प्रशिक्षण दिले जाणार कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्र तंत्रज्ञानाच्या वापरासाठी एल्मिको आर्थिक मदत दिली जाणार दिव्यांगांना उद्योगासाठी उपकरणे खरेदी करण्यासाठी सहाय्यक तंत्रज्ञान माट स्थापन केले जाणार लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे अपंग व्यक्तीसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्व योजनांची यादी लिंग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे धन्यवाद